लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या भाजपच्या उमेदवार तथा विद्यमान केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रचाराच्या रिंगणात उतरलेले आहेत. नाशिकसह दिंडोरी आणि धुळे या तीनही मतदारसंघासाठी पिंपळगाव बसवंत येथे उद्या बुधवारी पंधरा मे रोजी दुपारी एक वाजता नरेंद्र मोदींची जाहीर सभा होतीये. याच दिवशी महाविकास आघाडीसाठी ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची नाशिकमध्ये सभा होते आहे. एकाच दिवशी दोनही सभा होणार असल्यानं दोनही सभांमधून राजकीय कलगीतुरा रंगणार आहे. तसेच धुळ्यासाठी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या सटाणा आणि नांदगाव या ठिकाणी सभा होणार आहेत. नाशिक आणि दिंडोरी तसेच धुळे लोकसभा मतदारसंघासाठी वीस मे रोजी मतदान होत असल्यानं अठरा मे रोजी प्रचाराच्या तोफा थंडावतील. त्यामुळे येत्या पाच दिवसात महायुती आणि महाविकास आघाडीचा प्रचार शिगेला पोहोचेल. नेते मंडळींकडून तुफान आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत असून दावे प्रतिदावे देखील केले जातात. प्रचाराच्या अंतिम मुदतीच्या तीन दिवस अगोदर महायुती आणि महाविकास आघाडीकडून आपल्या बड्या स्टार प्रचारकांच्या सभांचा तोफा नाशिक शहर आणि ग्रामीण भागात धडाडणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मंगळवारी दुपारी एक वाजता पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट या ठिकाणी सभा होईल. दोन हजार एकोणीसमध्ये देखील याच ठिकाणी मोदींची सभा पार पडली होती. मोदींच्या सभेकरता महायुतीतील भाजप, shivsena शिंदे गट आणि राष्ट्रवादी congress अजित पवार गट या तीनही पक्षाची जय्यत तयारी सुरू आहे. दिंडोरी मतदारसंघ भाजपकडे असल्याने शक्तीप्रदर्शन करत लक्ष वेधण्याचा प्रयत्न भाजपकडनं केला जातोय. पंतप्रधानांच्या सभेच्या दिवशी सायंकाळी सहा वाजता नाशिक शहरातील गोल्फ क्लब मैदानावर उद्धव ठाकरे यांची सभा होणार आहे. त्यामुळे या दोनही सभांकडे तीनही मतदारसंघातील नागरिकांचं लक्ष लागून आहे. तर ग्रामविकास मंत्री तथा नाशिकचे माजी पालकमंत्री गिरीश महाजन आता पुढील काही दिवस नाशिकमध्ये तळ ठोकून असतील. नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये ते अंतिम टप्प्यामधील प्रचाराची रणनीती आखणार आहेत. तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी शरद पवार दोन दिवस नाशिक दौऱ्यावर आहेत. पंधरा मे रोजी सायंकाळी पेठ तालुक्यात, सोळा मे रोजी धुळे लोकसभा मतदारसंघासाठी सटाणा आणि नांदगावमध्ये त्यांची सभा होईल. तर नाशिक जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून कांद्याचा प्रश्न ऐरणीवर आहे. त्यामुळे राजकीय पक्षाच्या दृष्टीने ही डोकेदुखी ठरली आहे आणि हा प्रश्न अधिक चिघळू नये याकरता प्रशासनाकडनं काटेकोर लक्ष दिलं जात आहे. पिंपळगावी सभा सुरळीत पार पडावी यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. अझहर कादरी, nashik news, Pimpalgaon Baswant.